नमस्ते, Shaskiyayojanaa A to Z या चॅनल्समधून मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. बघा, सरकारने एक धक्कादायक बातमी आणली आहे आपल्या पुढे. लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांची पुन्हा तपासणी सुरू झाली. आत्ताच विधानसभेचा निकाल लागला. निकालानंतर आज शपथविधी झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेच आदेश केले आणि कागदपत्रांची लाडकी बहीण योजनेच्या छाननी सुरू केली आहे. आता एकवीसशे रुपये कोणाला भेटणार, ह्या लिस्टमध्ये कोण कोण आहे ते आपण जाणून घेऊया. पण यासाठी तुम्हाला लास्टपर्यंत व्हिडिओ हा पाहावा लागेल, एक सेकंदही मिस करू नका. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. लाडकी बहीण योजना ही जुलैमध्ये चालू झाली आहे. ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले आहेत त्यांना आज अखेरचे पैसे भेटणार आहेत, तेही एकवीसशे रुपयांनी भेटणार आहेत. आणि कागदपत्रे छाननी या लोकांची चालू आहे की ज्यांनी पांढरं राशन कार्ड आहे तरीही उत्पन्न जास्त आहे, अडीच लाखाच्या वरती किंवा अडीच लाख उत्पन्न आहे, अशा महिलांनीही फॉर्म भरलेत, अशा महिलांचे फॉर्म छाननीमध्ये रिजेक्ट होणार आहेत. आणि जे कोणी इतर योजनेचा लाभ घेत आहे तर त्या महिलांनाही ह्या योजनेचा लाभ भेटणार नाही. उदाहरण संजय गांधी श्रावण बाळ योजना आणि ज्या ज्या कोणत्या योजना आहेत त्याचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार नाही, त्यांना हे एकवीसशे रुपये भेटणार नाहीत. आत्तापर्यंत जी स्थिती चालू होती यात कडक धोरण शासनाने आणले आहेत आणि जे काही मध्ये पनवेलमध्ये सातारमध्ये बोगस अर्ज करण्यात आले होते, एकाच महिलेने वेगवेगळे फोटो काढून वेगवेगळे सत्तावीस ते बत्तीस अर्ज भरले होते आणि त्यावरती पैसे जमा केलेत, तर त्यांच्याकडूनही पैसे शासन वसूल करणार आहे. तर या लोकांना ज्यांनी या महिलेने ज्यांचे ज्यांचे आधार कार्ड बोगस जोडले आहेत त्या महिलांना या महिलेमुळे पैसे भेटणार नाहीत, कारण त्या महिलांनी वेगवेगळ्या आधार कार्डावरती ते पैसे घेतलेले आहेत. तरी कृपया करून काळजी घ्या, आपला फॉर्म आपणच भरून घ्या आणि तपासणी आपले कागदपत्र व्यवस्थित आहेत का हे चेक करा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं डी बी टी अकाउंटमध्ये बँक सीडिंगमध्ये लिस्टमध्ये नाव आहे का ते चेक कसं करावं यासाठी देखील माझा Shaskiyayojanaa A to झेडमध्ये एक व्हिडिओ आहे, ते पहा आणि त्यानुसार तुमचे पैसे त्या अकाउंटला जमा होतील. पण खात्री करा तुमची पूर्तता पूर्ण आहे का. आणि ज्यांचे पेंडिंग अर्ज राहिले आहेत, आता वेबसाईट सुरू झालेली आहे तर लवकरात लवकर तेही फॉ तेही अर्ज अप्रूव्ड होणार आहेत. आणि ज्यांचे फॉर्म अप्रूव्ड आहेत पण पैसे भेटले नाहीत अशा लोकांनाही येणाऱ्या हप्त्यापासून सर्वांना पैसे भेटणार आहेत.
पण या यादीमध्ये जे जास्त उत्पन्न आहेत पण त्यांना पैसे भेटत आहेत आत्तापर्यंत, पण इथून पुढे भेटणार नाहीत. या छाननीमध्ये तीच तपासणी सुरू आहे नव्याने. आणि कित्येक ठिकाणी जेंट्स लोकांनी देखील लेडीजच्या आधार कार्डावरती फॉर्म भरलेत, अशांनी देखील फायदा घेतला आहे. तर यातला सगळा बोगस कारभार बाहेर काढण्याचं शासन कार्य करत आहे. त्यासाठी शासनाने शासकीय चार अधिकारी आणि निमशासकीय तीन अधिकारी असे नेमले आहेत. एक समिती गठीत केली आहे खास हे लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांची तपासी तपासणी करण्याकरता. मध्ये एका महिलेला असंच आधार कार्ड तिच्या नावे जोडून तिला पैसे मिळत आहेत असा मेसेज तिला आला, पण तिचा फॉर्म अप्रूव्ह होत नव्हता महिलांनो, कारण तिच्या नावाचं आधार कार्ड दुसरीकडे कोणी जोडून फॉर्म भरलेला आणि त्याचा लाभ ती महिला घेत होती. त्याच्यामुळे या महिलेचा फॉर्म अप्रूव्ह का होत नाही हिने तक्रार केल्यानंतर हे निदर्शनास आलं. असंच तुमच्या बाबतीत काही घडत आहे का हे खात्रीपूर्वक तुम्ही चेक करा की आपल्याच नावाचा गैरउपयोग किंवा आपल्या आधार कार्डचा गैरउपयोग कुठे केला आहे का हे चेक करा. तुमचा आधार कार्ड फोनशी लिंक आहे का, बँकेशी लिंक आहे का चेक करा. जर बँक अकाउंटला प्रॉब्लेम येत असेल तर पोस्ट खात्यामध्ये सेफमध्ये तुम्ही अकाउंट चालू करा आणि बँक लिंक करा, पोस्ट खाते लिंक करा आणि मग तुम्हाला ह्या योजनेचा लाभ त्याच्यामध्ये घेता येईल. आता एक डिसेंबरपासून अजून नवीन योजना येणार आहेत. जसं शासनाने कल्याणकारी योजना सुरू करण्याचं ठरवलं आहे त्या सर्व योजना एक डिसेंबरपासून अंमलात येणार आहेत. अनेक जी आर ही पास झाले आहेत. तर तुम्हाला सर्व नोटिफिकेशन आणि सर्व काही माहिती मिळण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि धन्यवाद शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.